आरक्षणाचा हा जो विषय आपण देवा भाऊच्या कानावर घालून वाटल्यास आता जरी तुम्ही फोन लावला तर आम्हाला धनगर समाजाला ऐकायला बरं वाटत. देवा भाऊला तुम्ही लावताल ही तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि धनगर समाज ST आरक्षणाच्या बाबतीत तुमची भूमिका काय हे प्लीज आम्हाला तुम्ही सांगावं.
चला मागवा, लाईव्ह चालू एक मिनिट मग. दादा साईड लो भैया, हे दादा शेळी वेळी उठून तुम्हाला याच्यावर ताना घेऊ.
धनगर समाजाचा ST मध्ये समावेश करावा यासाठी उपोषणाला बसलेले दीपक बोऱ्हाडे, त्यांचे सर्व सहकारी आणि या ठिकाणी वाढू करतो, या ठिकाणी उपस्थित असलेले वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले समाज बांधव, मित्रो, मी अनेक ठिकाणी धनगर समाजाला ST मध्ये समावेश करावा अशा प्रकारचे छोटे मोठे उपोषण केलेले बघितले. मी स्वतः त्यांना भेट दिली, परंतु आपल्या जालना शहरामध्ये हे जे उपोषण सुरू झालं 17 सप्टेंबर या मराठवाड्याच्या स्वातंत्र्य दिनी, तर एक 4-5 दिवस झाले. खरं तर समाजाची मागणी ही काही आजची नाही आहे, गेल्या अनेक दिवसापासूनची मागणी आहे. या लढ्यामध्ये जे काही या अगोदरचे वरिष्ठ नेते होते त्यांच्या मी सतत संपर्कात होतो, त्यांच्याकडून सगळं ऐकलेलं आहे की धनगर समाजाला ST प्रवर्गामध्ये का समाविष्ट करावं. खरं तर वैयक्तिकरित्या मी स्वतः या मताचा आहे की धनगर समाजाला ST मध्ये आरक्षण दिलं पाहिजे. अशा प्रकारचा केवळ मी इथं आलो आणि पाठिंबा दिला असं नाही, माझा पाठिंबा तर आहेच, पण मी लेखी स्वरूपात सुद्धा आज माझा पाठिंबा या ठिकाणी आणलेला आहे, या ठिकाणी देणार आहे. आपली अपेक्षा आहे की मी मुख्यमंत्री महोदयाला बोलावं. मी नक्कीच आपल्या वतीनं या आंदोलनाची पार्श्वभूमी मुख्यमंत्र्यांना तर माहीतच आहे, पण या आंदोलनाची तीव्रता काय, समाज भावना काय, त्या भावनाची तुम्ही दखल घेऊन समाजाला ST प्रवर्गामध्ये समाविष्ट करावं अशी मी नक्कीच आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना विनंती करेन. एवढं वचन आश्वासन आपल्याला देतो आणि मी पाठिंब्याचं जे पत्र आणलं ते मी आपल्याकडे देतो.
जालना जिल्ह्याचे माजी खासदार, माजी मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांनी आपल्याला लेखी स्वरूपात पाठिंब्याचं पत्र दिलं, त्याबद्दल जालना जिल्ह्यातील सकल धनगर समाजाच्या वतीनं त्यांचे मनापासून आभार.
धनगर जमातीच्या ST आरक्षण मुक्ती संग्रामाच्या या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय रावसाहेब पाटील दानवे साहेब हे आले. त्यांचं प्रथमतः महाराष्ट्रातील 2.5-3 कोटी धनगर जमात बांधवांच्या वतीने मी आभार व्यक्त करतो. दादा, ते समोर बोर्ड आहे बा, आणि हे प्रत्येक माणसाला त्याचं वाक्य माहिती आहे की 2014ला ज्यावेळेस फडणवीस साहेब बारामतीला गेले होते, त्यांनी म्हटलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो, आमची सत्ता द्या, कारण लोकांनी आतापर्यंत तुमचा फक्त मतापुरता वापर केला आणि आपण नव्हते त्या दिवशी. आपल्या भोकरदनला मोर्चा झाला होता फडणवीस साहेबांचा, कोणीतरी वारलं होतं, तुम्ही गावाकडे होते आणि मी नेमकाच नोकरी सोडून येलो होतो. त्या लोकांना आपलं चला आपला एक कार्यकर्ता आहे म्हणून बोला बोला, मला बोलू देना, पण मग संतोष भाऊ होते आणि फडणवीस साहेब मला तिथं 2 मिनिटं बोलायला दिले होते. मी त्यावेळेस वाक्य बोललो होतो, शेतकऱ्यांसाठी दुष्काळ, त्याच्यावर तो मोर्चा केलेला होता मार्केट यार्डमध्ये सिल्लोड रोडला. मी त्यावेळेस फडणवीस साहेबाला एक वाक्य बोललो होतो, म्हणलं फडणवीस साहेब तिकडं नरेंद्र आहे, इकडं देवेंद्र 100% होईल, आमचं तुमच्याविषयी प्रेम नाही म्हणलं, पण आमचा राग आहे म्हणलं यांच्यावर, तुमच्यावर 3 वर्ष या शेतकऱ्यावर दुष्काळ पडला तर याची दाहकता, या दुष्काळाच्या झळा, या वेदना आपण समजतो. माझ्या धनगर समाजावर 65 वर्षापासून दुष्काळ पडलेला आहे म्हणलं. जे बाबासाहेबांनी संविधानात अमृत आम्हाला दिलं त्या अमृतापासून आम्हाला वंचित ठेवलं. म्हणलं साहेब तुम्ही काही आमच्यासाठी करेल नाही, तुम्ही कधी विधानसभेत बोलेले का कुठं लोकसभेत बोलेले आमच्या प्रश्नावर, पण आम्हाला म्हणलं याच्यावरचा राग, याच्या पापाचे फळं यायला देण्यासाठी आम्ही तुम्हाला मतदान करणार आहे. आणि खरोखर म्हणजे प्रत्येक ठिकाणी आजही आता हे सगळे दिसतात, हे 90% भाजपचे कार्यकर्ते याच्यात. आता हे वास्तव आहे की समाज 2014ला प्रामाणिकपणे भाजपसोबत होता, आजही दादा भाजपसोबतच आहे. कारण मी विधानसभा लढलो, लोक मी फक्त मला माहिती आहे मी निवडून येत मी पडणार आहे, आता तुमच्या विरुद्ध निवडून येणं सोपं आहे का? पण मी लोकांना पेटवायचं काम करू राहिलो. नावच दीपक आहे किंवा लोक पेटतील, आपल्या हक्का अधिकारापुरती जागे होतील. हे सगळे लोक तुम्हालाच मतदान करतील. म्हणजे इथं तुम्हाला करतात तसे राज्यभर दीपक बोराडेसारखे किती बोंबलत राहिले तर मतदान जातं भाजपला. आमची विनंती दादा, आमचा वैयक्तिक ना तुमच्याशी वाद आहे, ना देवा भाऊशी वाद आहे, ना भाजपशी वाद आहे. आमचा काही येणं त्यानं वापरच करेल आता लोक. त्याच्यामुळे आम्ही कोणाला शिव्या द्यावा आता? आता जर भाजपला शिव्या द्यायला लागलो तर लोक म्हणते मग राष्ट्रवादीने काय केलं? आता जर आम्ही फडणवीस साहेबांना शिव्या द्यायला लागलो तर लोक म्हणते मग पवार साहेबांनी काय केलं? म्हणजे आमच्यासाठी सगळे सारखेच आहे. तर देवा भाऊनं वादा केला होता आणि मी साक्षीदार आहे साहेब, मी महात्मे साहेबासोबत काम करत असताना बऱ्याच वेळेस फडणवीस साहेब स्वतः म्हणले की मी सत्ता भाजपमध्ये आले तर तुमचा सिंहाचा वाटा आहे, मी मुख्यमंत्री झालो, मी आमदार झालो, 25-30 हजार माझ्याही मतदारसंघात तुमचे धनगर आहे, त्याच्यामुळं मी तुमचा प्रश्न सोडवणार आहे, प्रामाणिक आहे. पण साहेब 10 वर्ष झाले, आमचं काही म्हणणं नाही, एक वास्तव आहे हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला माहिती आहे. म्हणजे वेळ घेतो तुमचा, पण हे थोडंसं बोललं पाहिजे, कारण तुम्ही खरोखर जबाबदार नेते. तुमचा आवाज म्हणजे कालपर्यंत 50 नेते येऊन गेले, त्यांचा आवाज मला माहित नाही मुंबई दिल्लीपर्यंत जातो का नाही, पण तुमचा जाऊ शकतो. तर हा समाज प्रामाणिकपणे तुमच्यासोबत आहे. माझी विनंती आहे, मी प्रत्येक भाषणात बोलतो, मी 4 निवडणुका लढलो पण तुमच्या विरोधात. दादा देवेंद्र फडणवीस साहेबांना आमच्या लेकराला आणि संविधानिक अधिकार आहे, एसटीच्या सूचीमध्ये 36 नंबरला आहे. कोण येते धनगर? राज्यात एकही माणूस नाही. आता आम्ही समजा फॉर एक्झाम्पल मराठा समाज आरक्षण मागत होतो तर ओबीसी विरोध करतोय, आमच्यात येऊ नका. मी करतोय विरोध करायला, किंवा आमचं एवढंसं झोपडं आहे, आमची गाडीत मोडकी तुडकी आहे, आमच्या गाडीत बसाल तुम्ही एवढे मोठे पैलवान, आमच्या गाडीतलं कचरा करसाल. तसं एसटीत नाही, एसटीत ऑलरेडी धनगडमध्ये आम्ही ती जागा आम्हाला धनगडाने विरोध केला पाहिजे, धनगड नाही करत दादा, आम्हाला आदिवासी करते. एक भाग. आता दुसरा आम्ही थोडंसं पुन्हा बदलला. मला काही लोक म्हणतात कशाला बोलतो, पण बोललं पाहिजे, कारण मार्ग जर काढायचा आहे त्याला काय म्हणू आपण, इच्छाशक्ती आणि सोल्युशन. तर आम्ही सेपरेट 3.5% आरक्षण घेतो राज्यात NTCचं, त्यात फक्त धनगर आहे, दुसरं कोणीच नाही. आता NTC पण बाबासाहेबांनी दिलेली नाही. बाबासाहेबांनी 4च वर्ग केले होते आरक्षणाचे, SC ST OBC आणि ओपन. नंतर याचं कॅटेगरायझेशन झालं आणि ते NTC झालं. आणि आता सुप्रीम कोर्टाने जर शिक्कामोर्तब केलं की SC ST मध्ये सुद्धा तुम्ही वर्गवारी करू शकता. तर आमची विनंती आहे दादा की हे 3.5% आमचं आहे. म्हणजे आता काय करावं हे मला नाही माहित. मला इतकं माहित आहे बाबासाहेबांनी दिलेलं आहे, देवाभाऊचा शब्द दिलेला आहे. आणि जर तुमची इच्छाशक्ती असेल तर तुम्ही ह्या आरक्षणाची अंमलबजावणी करा, आमच्या लेकराच्या हातात सर्टिफिकेट द्या. मी तसाही आजपर्यंत कोणत्याच पक्षाकडून कोणतं पद घेतलेलं नाही, एक रुपया घेतलेला नाही, एक टेंडर घेतलेलं नाही. मी मरेपर्यंत तुमचा आणि तुमच्या पक्षाचा प्रचार करत मरेपर्यंत. मला तुम्ही कोणतं, मला मी पक्षात येणार बी नाही तुमच्या, मला तुम्ही एखादं टेंडर पैसे काहीच नाही पाहिजे. का आता मी मरायला बसलो इथं समाजासाठी, मग समाजाच्या कल्याणापेक्षा माझ्या नजरेत दुसरा कोणताच विषय नाही. मी जाहीर सांगतो, आता महाराष्ट्र ऐकलं, मी याच्या अगोदर बोललेले की मरेपर्यंत जर तुमच्या विरुद्ध प्रचार केला इलेक्शनमध्ये तर मग कुठेही काय तुम्ही म्हणसान सजा देईल, पण आमच्या लेकराचं कल्याण करा दादा. तुम्ही या ठिकाणी आलात, तुमचे परत एकदा महाराष्ट्रातील 2.5-3 कोटी धनगर जमात बांधवांच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो आणि आशा व्यक्त करतो की कोणीतरी शिडी लागते. आम्हाला असं वाटतं म्हणजे एखाद्याचं पोट दुखलं की ह्यो डॉक्टर बरा करतो का तो डॉक्टर बरा करतो. सकाळी कुचे साहेब आले तर आम्ही त्यालाही म्हणलं, बाबा तुम्ही जर आमचं नेतृत्व करत असाल तर आम्ही तयार आहे. आज तुम्ही आले योगायोगानं कुचे साहेबापेक्षा मोठेच आहे, तुम्ही नेतृत्व करा आमच्या याचं लढ्याचं आणि आम्हाला ते प्रमाणपत्र मिळवून द्या. धन्यवाद.